तर हवा गार अशी सुटले बघा. आजचं वातावरण कसं झालंय आणि खूप असं ना, आणि खूप अशी गार हवा आहे ना. आणि चपातीचे तुकडे म्हणजे चिवडा करून दोघी खायला लागलेत. तर आणू लागली तिच्याकडून चमचा मागून घेऊन रडून खायला. तर दोघींचं चाललंय खायचं. अनु छान तयार झाली आता है ना. हातपाय तोंड धुवून नट्टापट्टा केला, पावडर लावली, टिक्का लावला, ड्रेस बदलला. बांगडी दाखव. अनुला अजिबात आवडत नाहीत बांगड्या, लगे काढती. आता घातलेत आहे की नाही मी. केस विंचरले. कसं दिसतंय बाळ आमचं? छान छान. कसं दिसतंय? छान. आणि या पापड्या तळल्यात खाण्यासाठी. आणि इथं केले वरण. वरणात कोथिंबीर टाकायची अजून. वरण फोडणी आपलं साधं टाकले. आणि इथं भात केलाय. वरण भात, पापड्या तळल्यात आणि भोपळ्याची भाजी केली. गरम गरम असं कोथिंबीर घातली आता, वाफाळतं वरण. अक्षूचा चाललाय इथं अभ्यास. आणि अक्षू लागली फुलं काढायला चित्रकलेचं. तिचं राहिलंय वाटतं काढायचं, त्यामुळे ते चालू आहे. आणि इथं अनु बघा काय करते. अनु बाळकृष्ण मांडीवर घेऊन बसले, थोपटून थोपटून बाळकृष्णाला झोपवायला लागले. होय ना पिल्लू? आणि अनुन वरण भात खाल्ला ना, आणि लागले बघा कशी झोपवायला हळूहळू. <laughs> तर ती झोपवते आता, है ना? झोपवा. आला का तनू तुझा अभ्यास?
हो. आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.